सब्सक्राइब कीजिए मेरा channel one and only fun. Subscribe button को क्लिक कीजिए और मेरी वीडियोज़ के नोटिफिकेशन ऑन करने के लिए नोटिफिकेशन वाली बेल को प्रेस कीजिए और इस तरह सपोर्ट करते रहिए. Thank you.
आईला बरेच दिवस झालो खाटवर झोपून झोपून कंटाळा आलाय. आज फरशीवर झोपूया. दादा झोपतो रे.
थांब रे.
काय काम आहे रे दादा?
अरे मसोबा अंगार आणलाय त्यानं तुझ्याजवळ भुतरी येत आहे, तू जरा लाव डोक्याला, जरा खायो
हा, हे काय होतंय? हं. हा हा,
आणि ह्यो तुझ्या डोसक्या खाली ठेवतो.
यानं काय त्यानं पळून जाणार?
ते नाही रे, भूत येत आहेत.
होय दादा झोप की इथं, मला भीती वाटायला लागल्या.
ए तुला सोडून इथं कशाला झोपू मी?
हा, दादा झोप की.
ए मला जायला शेताकड पाणी लावले आज, जातो.
दादा झोप की.
तू झोप व्यवस्थित, अंगारा ठेवलाय.
हा जा.
आता लक्षाचा खेळ खतम.
आवडे आवडे आलीस तू? जास्त केसात हात फिरवू नको, नाहीतर वाळ जातील.
वा,
आवडे तुझा हात किती मऊ आहे, बावल्यासारखा. गाणं म्हण की एक गाणं.
गाणं म्हणू. एम बगबगे बगनी भागोदरी बदमासे येवनी ओम भट स्वाहा.
आवडे, हे कसलं गाणं म्हणतीस? एक रोमॅन्टिक गाणं म्हण की.
रोमॅन्टिक गाणं म्हणू? तुझा झगा ग झगा ग वारे वारे उडतो तुझा झगा ग. ते का गाण्याच्या भेंड्या खेळायला होय? ओम भगनी भागोदरी बदमासे येवनी ओम भट स्वाहा.
आवडे, असं डोक्यावर पडल्यावर काय करालीस?
तू आता शांत पडून राहा, तुला काय होणार.
तात्या तू? मी तरी तुला आता सोडून आलतो, तू आणि माझ्या छातीवर काय करालास?
ओम भगनी भागोदरी, तू आता शांत पडून राहा, तुला काही होणार नाही. तुझा आत्मा बाहेर, माझा आत्मा तुझ्या.
मज्जा काय? माझ्या दादानं अंगारा दिलाय. थांब थांब, तुला लावतोच अंगारा नंतर म्हणतो.
एम भगनी भागोदरी बदमाशे येवनी ओम भट स्वाहा.
अरे तुला काय झालं नाही? हा, याला जरा चारतोच.
ए भगनी भागोदरी, ए भगनी भागोदरी, चांगला आहे की नाही? ए भगनी भागोदरी,
अरे ह्याला काहीच होत नाही.
इकडं बघू काही भारी आहे की रे. कुठं आणलास हे? कुठल्या कुठल्या देवाचा आहे?
देवाचा आहे, म्हसोबाचा आहे.
लई भारी आहे की रे.
ते नव्ह तात्या, आता तूच म्हणाला नव्ह तुझा आत्मा बाहेर माझा आत्मा आत.
ते तो सिकट जाऊ दे पडून. लई भारी आहे. कुठं आणलास हे?
देवळात आणलाय.
चांगला आहे. जरा अजून जरा आणली की मला.
काय झाली सगळीकडे आता, काय विषय नाही.
कापून आता एवढं.
मला.
ए काय थांबा.